नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज आपण कलिंगडाचा ज्यूस बनवणार आहोत. तर एकदम ओरिजिनल असा बनवणार आहोत, त्याच्यामध्ये कोणताही आपण कलर वापरणार नाही. तर आता उन्हाळा चालू होतोय, रखरखतं ऊन पडतंय आणि जेव्हा आपण उन्हामधून घरात येतो त्यावेळेस थंडगार काहीतरी प्यावंसं वाटतं किंवा खावंसं वाटतं. तर आपण हा कलिंगडाचा ज्यूस एवढा भन्नाट बनवतोय, खाता खाता पिताही येईल आणि पिता पिता खाताही येईल असा हा मस्त असा कलिंगडाचा ज्यूस बनवणार आहोत. तर तुम्हाला दिसत असेल किती मस्त याला लालसर असा रंग आलेला आहे. तर एकदम मस्त अशी ही रेसिपी आहे आणि काही याला जास्त साहित्य लागत नाही. घरात असणाऱ्या साहित्यामध्ये तयार होतो, फक्त आपल्याला कलिंगड आणायचं आहे. तर उन्हाळ्यामध्ये जर आपल्या घरी कोणी पाहुणे वगैरे आले तर अशा पद्धतीने तुम्ही त्यांना ज्यूस करून द्या, तुमचं खूप कौतुक करतील आणि त्यांना फार म्हणजे फारच हा ज्यूस आवडेल. तर चला बनवायला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर आपण इथे एक चमचा सब्जा घेतलेला आहे. तर हा अशा स्वरूपाचा सब्जा असतो, जसं काळे तीळ असतात ना, सेम तसेच असतात. हे पहा, असे छोटे छोटे हा सब्जा असतो. तर याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. पाणी टाकलं की हे भिजून ना जास्त प्रमाणामध्ये होतं आणि थोडंसं हे चिकट चिवट स्वरूपाचं होतं. तर काय करायचं, तर याच्यामध्ये अर्धा पेला पाणी टाकायचे आणि हे हलवून घ्यायचे. तर हा लगेचच भिजला जातो आणि भिजला की लगेच तो घट्टसर होतो. तर हे पहा, याला भिजायला अजिबात वेळ लागत नाही. 10 ते 15 मिनटं ठेवा किंवा वेळ असेल तर अर्धा तास भिजवलं तरीसुद्धा चालेल. तर हे भिजलं की थोडंसं पांढरट पांढरट दिसतं पहा. तर इथे थोडंसं भिजले पण हे पहा असं हे दिसायला लागतं. मी तुम्हाला पुढे दाखवणारच आहे की नंतर ते भिजल्यावरती कसं होतं ते. तर आता आपण पुढची कृती करून घेऊया. तर सगळ्यात अगोदर आपण कलिंगड कापून घ्यायचे आणि अशा पद्धतीने मोठे मोठे तुकडे याचे करून घ्यायचे आहेत. जेवढे शक्य होतील तेवढ्या बिया याच्यातल्या काढून घ्यायच्या आहेत आणि आपण इथे अशा पद्धतीने बारीकसुद्धा कलिंगडाचे तुकडे करून घ्यायचे आहेत. आपल्याला नंतर ते कलिंगड ज्यूसमध्ये टाकायचे आहे. तर हे मोठे कापायचे आहेत एक मोठा बाऊल आणि थोडेसे बारीकसुद्धा कापायचे आहेत. तर इथे मी थोडासा बर्फ घेतला आहे, बर्फाचे तुकडे घेतलेले आहेत. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे जे कलिंगड मोठे कापून घेतलेले आहे तुकड्यांमध्ये ते मिक्सरच्या भांड्यात टाकून घेऊयात. तर एका वेळेस जेवढं शक्य आहे तेवढा ज्यूस बनवण्यासाठी हे कलिंगडाचे तुकडे टाकायचे आहेत. नाहीतर काय होईल, मिक्सरवरती आपण ज्यावेळेस हा ज्यूस बनवणार त्यावेळेस ज्यूस बाहेर येण्याची शक्यता असते, त्यामुळे थोडा थोडा बनवला तरीसुद्धा चालेल. आता काय करूया, याच्यामध्ये आपण 2 बर्फाचे तुकडे टाकून घेऊया, 2 ते 3. जेवढं तुम्हाला थंड आवडतं प्यायला तेवढं तुम्ही इथे बर्फ टाकू शकतात, पण खूप टाकू नका जास्तही, कारण काय होईल की मग ते खूपच ज्यूस पातळ होईल, त्यामध्ये बर्फ वितळला की पाण्याचं प्रमाण जास्त होईल. आता इथे आपण साखर टाकून घेतली आहे, तर मी 2 चमचे साखर टाकून घेतली आहे. कलिंगड कितपत गोड आहे यानुसार तुम्ही साखर कमी जास्त करू शकता. तर हे कलिंगड खूप गोड होतं, त्यामुळे मी 2 चमचे साखर टाकली आहे.
आता आपण झाकण लावून ज्यूस बनवून घेऊयात. तर थोड्या वेळ फिरवायचं, बंद करायचं, थोड्या वेळ फिरवायचं आणि बंद करायचं, अशा पद्धतीने हा आपण ज्यूस बनवून घेतला आहे. आता एक मोठा बाऊल घ्यायचा आणि त्यावरती ही चाळणी ठेवायची. हा ज्यूस गाळून घ्यायचा. म्हणजे काय होईल की याच्यामध्ये एक दोन अशा ज्या बिया राहतात ना, आपण तर काढून घेतोच, पण एखाद्या वेळेस बिया तशाच राहतात सुद्धा. तर हा ज्यूस चाळून घेतल्यामुळे म्हणजेच गाळून घेतल्यामुळे याच्यातल्या बिया आपल्याला सहज वेगळ्या करता येतात. आणि हा जो कलिंगडाचा गर आहे तो चमच्याने असा मॅश करायचा, म्हणजे काय होईल की व्यवस्थित आपल्याला घट्टसर ज्यूस मिळेल. तर राहिलेलं सुद्धा सर्व कलिंगड मी मिक्सरच्या भांड्यात टाकून घेतलं आहे आणि थोडासा बर्फ टाकला आहे. आता याच्यामध्ये आपण साखर टाकणार नाही, कारण अगोदर आपण 2 चमचे साखर टाकलेली आहे. तर दुसऱ्यांदा ज्यावेळेस फिरवून घेतले ते सुद्धा आपण ज्यूस या चाळणीमध्ये टाकून चांगलं हे निथळून घेतले. तर आपण इथे चाळणीमध्ये व्यवस्थित याच्यामध्ये जो चोथा आहे बियांचा तो सेपरेट केला आहे आणि चाळणीच्या खालच्या साईडला जो घट्टसर ज्यूस लागलेला आहे, जो गर राहिलेला आहे कलिंगडाचा, तो सुद्धा चमच्याने असा काढून घ्यायचा. तर पाहू शकतात मस्त असा दाटसर आपल्याला कलिंगडाचा ज्यूस ओरिजिनल मिळालेला आहे. आपण जेव्हा बाहेर पितो त्यावेळेस त्यामध्ये खूप बर्फ टाकतात, पाणी मिक्स करतात आणि खूप पातळ असतो. तर अशा पद्धतीने तुम्ही घरच्या घरीसुद्धा बनवू शकता. आता याच्यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेले कलिंगडाचे तुकडे आहेत ते टाकून घेऊयात आणि याच्यामध्ये आपण आता सब्जासुद्धा टाकून घेणार आहोत. तर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे हे पहा, सब्जा भिजल्यानंतर असा दिसतो पांढरट पांढरट. तर पूर्णपणे सब्जा हा भिजलेला आहे. काय करायचं, ज्यावेळेस आपण ज्यूस बनवणार ना त्याच्या अगोदरच सब्जा भिजायला टाका, म्हणजे तो व्यवस्थित भिजला जातो. तर आता आपण हा सब्जा सर्व या कलिंगडच्या ज्यूसमध्ये टाकून घेऊयात. सब्जाचे खूप सारे फायदे आहेत. आपल्या शरीरातील उष्णता कमी करतो आणि आपल्याला हा ज्यूस सब्जाचा पिला की थंडगारसुद्धा वाटतं. आता इथे 1 ग्लास मी दूध घेतले, म्हणजे 1 ग्लासला थोडं कमी एवढं दूध घेतलेलं आहे. तर हे दूध मी गरम करून थोडा वेळ थंडगार करून घेतले आणि उकळवून घेताना थोडं जरा घट्टसर करून घ्यायचं, दूध जरा जास्त उकळवायचं म्हणजे त्याची थिकनेस जरा घट्टसर होईल, म्हणजे ज्यूस आपला पातळ बनणार नाही. तरी खूप महत्त्वाची टिप्स आहे. त्यामुळे ज्यूस खूप दाटसर दिसतो आणि प्यायलासुद्धा खूप छान लागतो. दुधाचा गोडवा म्हणजे जी दुधाची चव असते ना ती थोडीशी गोडसर होते, त्यामुळे थोडंसं दूध आटवून घ्यायचे. आता याच्यामध्ये आपण थोडासा बर्फ टाकून घेऊया. तर तुम्हाला कितपत थंड आवडतं त्यानुसार तुम्ही याच्यामध्ये बर्फ टाकू शकता. तर व्यवस्थित हे मिक्स करून घेतलेलं आहे. तर अशा स्वरूपाचं आपलं इथे ओरिजिनल असं कलिंगडाचं ज्यूस तयार झालेलं आहे. तर याच्यामध्ये मी आणखीन थोडासा 1-2 तुकडे बर्फाचे टाकून घेतलेले आहेत. तुम्हाला आणखीन याच्यामध्ये सब्जा किंवा कलिंगडाचे बारीक तुकडे करून टाकायचे असतील तरीसुद्धा तुम्ही टाकू शकतात. आता आपण सर्व करून घेऊया. तर इथे मी ग्लासमध्ये हा ज्यूस टाकून घेते. तर मस्त असा झटपट आपला थंडगार हा ज्यूस तयार आहे. वरून मी थोडासा आणखीन एक एक तुकडे बर्फाचे टाकून घेतलेत आणि कलिंगडाचे बारीक काप करून घेतलेले ते सुद्धा याच्यामध्ये टाकून घेते. म्हणजे कसं कलिंगडाचा आपल्याला ज्यूस खाता खाता पिताही येईल आणि पिता पिता खाताही येईल. तर मी काय केलं, कलिंगडाच्या ग्लासला डेकोरेशन करायचं म्हणून अशा पद्धतीने कलिंगडाची जी साल असते त्याचे असे फुलं बनवून घेतलेत. तर हा उद्योग मी काही अगोदर केलेला नाही आहे, पहिल्यांदाच असे हे फुलं बनवलेले आहेत. म्हटलं सहज ट्राय करावं, तर बऱ्यापैकी छान जमलेलं आहे. त्यामुळे म्हटलं चला आता हेच आपण ग्लासला लावून घेऊयात, म्हणजे ग्लासचीसुद्धा आणि ज्यूसचीसुद्धा आणखीनच छान रंगत वाढेल. तर अशा पद्धतीने आपण उन्हाळा स्पेशल थंडगार कलिंगडाचा ओरिजिनल असा ज्यूस बनवलेला आहे. मस्त दिसतोय आणि प्यायलासुद्धा खूप छान लागतो. तर नक्की आता येणाऱ्या उन्हाळ्यामध्ये तुम्ही अशा पद्धतीने ज्यूस बनवून पहा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा. तर अशा पद्धतीने आपण सब्जा ज्यूस कलिंगडाचा बनवून घेतला आहे. तर आणखीनही कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट, शेअर करा आणि माझ्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, त्यामुळे तुम्ही कोणतीच रेसिपी मिस करणार नाही. आपण आठवड्यातून 7 दिवस 7 रेसिपी अपलोड करत असतो आणि नाश्त्याच्या तर भरपूर अशा आपल्या चॅनलवरती रेसिपी अपलोड आहेत. तर आता नवनवीन रेसिपी उन्हाळा स्पेशल तुम्हाला पाहायला आवडत असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे तुम्ही शॉर्ट व्हिडिओ, लाँग व्हिडिओ पाहू शकाल आणि हे अगदी फ्री आहे. आपण भेटूया अशाच साध्या सोप्या भन्नाट घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या रेसिपीमध्ये.
तुम्हीसुद्धा हा ओरिजिनल साधा सोपा कलिंगडाचा ज्यूस बनवा आणि मला कमेंटमध्ये सांगा कसा बनला होता. आपण भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये. Bye bye.